आंब्याची साईज बघा, एक एक किलोचा एक एक आंबा आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली खूप दिवसानंतर व्हिडिओ बनतोय. तर आई आता गावावरून आले आणि येताना हे आंबे घेऊन आले लोणच्याचे. आंब्याची साईज बघा, एक एक किलोचा एक एक आंबा आहे. कुठला कुठला सातशे ग्रामचा पण आहे. तर हे आता कापून घ्यायचे, धुवून घेतलेत, आता हे कापून घ्यायचे आहेत आणि ह्यांचा लोणचा बनवायचा आहे.
ए बाय,
आता आई पुसून घेते पहिला आंबे. आंबे पुसून वगैरे झाल्याच्या नंतर कापायला सुरुवात करायची आहे. आणि इकडे मिक्कू खेळते. मिक्कूला जे भेटेल त्याच्यासोबत खेळत असते ती. बाटली तर बाटली, ते तिला खेळणं आणले त्यांच्यासोबत तर नाही खेळत, बाकी सगळ्या गोष्टींबरोबरच खेळत असते. एकदम मोठी साईज आहे. हा तर काजूच्या बी सारखा दिसतोय.
सगळ्यात मोठा आंबा आहे.
<laughs>
आता नक्कीच एक किलो असेल नाही हा आंबा.
हा
खरा म्हणजे हे यांनी करायचा असतो, पण आता काय करणार, गावाला सुद्धा केला असा खाडणीवरती, म्हणजे बाट्या सकट. एकदम मोठा आंबा आहे. ही सुरी पण नाही बराबर. हम्म. पिकायला आलेत आंबे.
हा मग टाइम झाला ना.
टाइम झाला ना आपलं, माहिती तिघच आपण केला होता तेव्हा पण असेच आंबे झालेले.
हम्म हा
आंबा आहे मोठ्या साईज पण, आणि म्हणजे मासालू पण आहे. असं नाही की अं, चला थोडस काय हाय. अशी सुरी पाहिजे धारदार.
आंबे आता झालेत कापून, मस्त एकदम कापून घेतलेत. आणि इकडं दोन तीन आंबे निघालेत पिकलेले, तर ते साईडला ठेवले. त्याच्या आई काहीतरी करेल नंतर, गोड लोणचा वगैरे करेल.
आता गोड बनवते.
इकडे आहेत दोन. तर आता ह्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे रात्रभर बांधून.
सहा एक किती सहा किलो समजा, एक किलो बेकार गेला, पाच किलो आहे ते आंबे. या यात पण लहानच पडत आता रे, बघते आता.
थोडा थोडा करून ह्याच्यावरती काढून ठेव ना, थोडं थोडं मिक्स करून हे करते ना, म्हणजे जागा कमी होईल. हळद आणि मीठ. याला आता हळद मीठ लावून घेतलाय मी. आता त्याला कपड्यामध्ये बांधून असा नितलत ठेवायचा. मग रात्रभर यातला पाणी सगळा निघून जातो. आणि सकाळी वेळेस आता इकडं शहरामध्ये काय हे नाही, गावात थोडा उन्हामध्ये घालतात, इथं त्याला असं कपड्यामध्ये बांधून असं नितलत ठेवून सकाळी मग असा सुकत ठेवायचा पंख्याच्या खाली. असं बांधून ठेवूया, यातला पाणी रात्रभर निघून जाईल आणि मग सकाळी त्याला एक कपड्यावरती सुकत ठेवायचा. बाकीचं आपण उद्या बघूया काय करायचं ते. हे बघा आताच पाणी पडायला लागलं. अरे रामा,
आतापासून हल्दीचं पाणी पडायला सुरुवात झाली. आता याला बांधून ठेवायचं आहे.
लटकवायला लागत तेव्हा ते पाणी टप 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 गळत राहील.
हा,
कामाचा नाही आहे बघ.
आता हे काय करायचं आई, सुकवायचं.
हे सगळं त्याला आता ऊन तर टाकतं थोडा टाइम. आता इथं का ऊन नाही आहे म्हणून त्याला पंख्याखाली त्याला जरा कोरडा होऊन द्या, त्याला त्यातला पाणी सगळं निघून गेला आता.
हम्म.
आणि थोडा आता त्याला सुकायला ठेवायचा आणि नंतर मग दुसरा पुढचा काम आपण नंतर करू.
हा.
असं सुकू दे. निक्कूला बांधून ठेवायला लागल सगळा, सगळा इथे हे करून ठेवू तू.
निकुला रूम मध्ये ठेवायला लागेल.
चल, मसाला आहे रामबंधू आचार मसाला आहे
आई, हा मसाला कुठला आहे? दाखवा.
हा. काय
हम्म.
बाकी साहित्य आपण करायचा आपल्या याने. अजून राईचं दाणे टाकायचे त्यामध्ये, ते वाटले नाही तर बघेन उद्या. तीन किलोचा टाकते मी सध्या.
आता लोणच्याचा मसाला रेडी केला, आता त्यामध्ये हे आंबे ॲड करायचे आहेत, कापलेले आहेत ते.
तर परत राई टाकून त्याच्यामध्ये टाकू शकतो. हे ती बॉटल काढायला लागेल ना, याच्यामध्ये आहे,
तर मस्त कलर आलाय लोणच्याला. आता याला बरणीमध्ये भरायचा आहे. तर हा जो लोणचा आहे हा या बरणीमध्ये भरायचा आहे आणि आठ ते दहा दिवस ठेवायचा आहे. त्यानंतरला मग यूज करायचा आहे खाय खाण्यासाठी.
म्हणजे खाऊ शकतात हो तुम्ही.
हां,
आणि मेन म्हणजे वार चांगला बघून काढायचा,
चांगला मुहूर्त बघून काढायचा लोणचा खाण्यासाठी.
बाहेरची हवा लागता कामाच नाही, चांगला पॅक बांधून त्याला ठेवायचा कपडा लावून. मिठू गाई येते बिचारी, जेवणाची वाट बघते हो. थोडं थोडं टाकला का मग त्यामध्ये हे टाकायचं, अर्धा अर्धा झाला का मीठ. नंतर परत तेल गरम करून कमी पडला तर तेल टाकायचं. हम्म
असा मध्ये मध्ये भरल्याच्या नंतरला मीठ टाकायचं आहे. थोडा लोणचा भरल्यानंतर मग थोडा मीठ टाकायचा आहे. त्यानंतर मग परत भर लावायची आहे आणि परत मीठ टाकायचं आहे. असा हे करायचं आहे, याची प्रक्रिया करायची आहे. तर आपला लोणच्याला आता पंधरा वीस दिवस झालेले आहेत. तर आता आई काढते लोणचा, दाखवतो तुम्हाला की कसं झालंय. तर आज व्हेज आहे, तर आज जेवणामध्ये आम्ही हा लोणचा यूज करणार आहोत. रंग तर एकदम मस्त आलाय. काढे आपल्यासाठी थोडा वाटीमध्ये.
काढते.
मिक्को खाते तू लोणचा?
हम्म.
हा लोणचा खाते का?
लोणचं पाहिजे तुला? हा लोणचं खायचं आहे.
मिक्को अशी आहे ना, मिक्कूला सगळा काय खायचा असतो. तर वास काढत राहील, वास काढत राहील, चावायला लगेच पुढे पुढे येते. एक नंबर झाला लोणचा. तर हा लोणचा आम्ही खाणार आहोत आज, घरी बनवलेला, मस्त एकदम टेस्टी वाटतंय.
आईच्या हातचा.
आईने घरी बनवलेला लोणचा. आणि बाकीचा तो बरोबर व्यवस्थित पॅक करून ठेवलाय, कारण की तर थोडा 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 जसा लागेल तसा आम्ही खायला सुरुवात करू.
लगेच नाही खायला होणार.
मिक्कूला नाही भेटणार.
लागल तेवढाच काढायचा वाटीमध्ये.
हा,
मेन म्हणजे त्याला थोडा दूरच ठेवायचा.
नाही पाणी वगैरे लागलं तर खराब होतो ना आई.
हम्म.
हा कमसे कम वर्षभर चालेल ना आई?
वरती
वर्षभर चालेल. आणि अजून हा अजून थोडा केलाय, म्हणजे ह्या बरणीमध्ये राहिला नाही तो, तो पण यूज होईल, तर वर्षभर होऊन जाईल.
दुसरा पण आहे.
तर आता बसतोय जेवायला आणि घरी बनवलेला लोणचा खाणार आहोत. तर बस हा व्हिडिओ एवढाच. आता बसतोय जेवायला, जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला. तर हा व्हिडिओ तर इथेच संपवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.